राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा, तर भव्य रॅलीसह व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 26 जून 2025 रोजी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती असल्याने सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने धुळे शहरात भव्य अशी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर कार्यालयापासून, जिल्हाधिकारी कार्यालयापासून संपूर्ण धुळे शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीचा समारोप गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर तसेच मान्यवर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून समता दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय संधाने, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश जाधव, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी मालसिंग पावरा, जिल्हा बाल संस्कार संरक्षण अधिकारी सतीश चव्हाण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे मुख्य लोक अभिरक्षक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर महाजन, इमाव बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक अश्विनी मोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जिरेकर, जोसेफ अण्णा मलबारी, सुरेश बहाडकर, सुरेश लोंढे, श्रीमती नंदिनी समदानकर, मधुकर शिरसाट, सुभाष कुलकर्णी, शाहीर श्रावण लक्ष्मण वाणी, रामदास जगताप, राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त तथा शिवश्री रिपीट शिवछत्रपती पुरस्कार विजेते व माजी समाज कल्याण अधिकारी विलास कर्डक यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर समता दिंडीत विद्यार्थ्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, सामाजिक न्याय आणि समतेचा संघर्ष केला पाहिजे, संविधान आणि अधिकार, शिक्षणाचा अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा, शिक्षणाचा अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा, शिक्षण ही स्त्री आणि पुरुषांची प्राथमिक गरज आहे, सारे बांधव मानव समान, भारत देश होईल महान, अडाणी राहू नका, मुलाबाळांना शिकवा, तसेच व्यसनमुक्तीवरील उद्घोषणा देत समतेचा संदेश दिंडीत देण्यात आला. तसेच दिंडीच्या माध्यमातून नागरिकांचे मूलभूत अधिकार, कर्तव्य याबाबत जनजागृती करण्यात येऊन सामाजिक न्यायाचे महत्त्व पटवून देण्यात आले. तर समता दिंडीचा समारोप गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी झाल्यानंतर या ठिकाणी व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. यावेळेस राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त तथा शिवछत्रपती पुरस्कार विजेते माजी समाज कल्याण अधिकारी विलास अण्णा कर्डक यांच्या वतीने या ठिकाणी सदर शपथ घेण्यात आली, व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली.
तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी या समता दिंडीत परिचारिक शिक्षण महाविद्यालय धुळे, GRCT high school, Anglo Urdu high school, Kamlabai कन्या हायस्कूल, कै वसंतराव यशवंतराव घास कबड्डी महाविद्यालय, वाकश्रवण प्राध्यापक खेले विद्यालय, विद्यार्थी विद्यार्थिनी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने या दिंडीत सहभागी झाले होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहाय्यक लेखाधिकारी योगेश चौधरी, गृहपाल मनोज पाटील, किरण साळुंके तसेच समाज कल्याण कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आत्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
समता दिंडी यात्रेचं उद्घाटन झालंय. सोबत समाज कल्याण अधिकारी आहेत, विधी प्राधिकरणाचे देखील सन्माननीय अधिकारी आहेत, अनेक दलित मित्र पुरस्कार प्राप्त झालेले कर्डक साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, अनेक आहेत, कुलकर्णी साहेब आहेत, सगळे मान्यवर इथं आहेत. सगळ्या मान्यवरांच्या हा खऱ्या अर्थानं न्याय प्रस्थापित करणारा दिवस म्हणून आपण हा दिवस साजरा करीत आहोत. जगाच्या पाठीवर खऱ्या अर्थानं जर समाजाला न्याय
शाहू महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आपण सर्व मिळून आज सामाजिक समता दिनाच्या सोबत आज जागतिक अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन असल्यामुळे व्यसन मुक्तीचा संकल्प करण्याकरता आपण आज या ठिकाणी शपथ घेणार आहोत. तर सगळ्यांनी एक हात पुढे करायचं आहे आणि सावधान व्हायचंय. एक साथ सावधान. आणि मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. मी असलेल्या कायद्यांचे काटेकोरपणे पालन करीन आणि नवीन कायदे होण्याकरिता मी सक्रिय राहील. मी सर्व नागरिकांमध्ये व्यसनमुक्त समाज सर्वतोपरी प्रयत्नशील राहून अंमली पदार्थांच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा संकल्प करीत आहे. आदर करीन. जय व्यसन मुक्ती, जय महाराष्ट्र, जय भारत, जय.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस 26 जून हा दरवर्षी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो.
आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, सर्व शाळेच्या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आता व्यसनमुक्तीच्या बाबतीमध्ये संकल्प म्हणून विलासराव कर्डक सर हे महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार विजेते आहेत आणि सुभाष कुलकर्णी सर हे सुद्धा महात्मा गांधी सेवा पुरस्कारचे विजेते आहेत. ते या ठिकाणी आपल्याला शपथ देतील. आपण त्या ठिकाणी सर्वांनी शपथ घ्यायची, संकल्प करायचा आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सर्व शिक्षकांना विनंती की शासनाची जी गाडी आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकरता बिस्किटाचे पुडे ठेवलेले आहेत, ते आपण घ्यायचे आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वाटप करायचे. जाताना शासनाचे जे बॅनर आपल्याला दिले ते गेटवर आमच्या माणसांकडे परत करायचे.
आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस जो आहे हा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून शासनामार्फत साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपण राजर्षी शाहू छत्रपती महाराजांच्या प्रतिमेला आज पुष्पहार आणि फुलं अर्पण केली, अभिवादन केलं. त्यानंतर आपण देशाच्या भारताच्या संविधानाचे सार्वजनिकरित्या वाचन केलं सर्व उपस्थितांसमोर आणि सर्वांनी त्याचंही वाचन केलं. यानंतर आपण धुळे शहरामधून ही सामाजिक न्याय दिंडी जी आहे सामाजिक न्याय दिवसाची, ही सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, सर्व विद्यार्थी, मित्र आणि सर्व एकूणच आपल्या धुळे शहरातील सर्व सन्मानजनक लोक ह्या सामाजिक न्याय दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत आणि ही सामाजिक न्याय दिंडी सर्व धुळे शहरामधून आपल्या प्रस्थान करणार आहे आणि त्याची आता सुरुवात होणार आहे.
जागतिक अंमली पदार्थ
आणि आज आपण जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जो आहे तोही साजरा करणार आहोत आणि त्यानुसार आपण अंमली पदार्थांचं सेवन करू नये यासाठीची प्रतिज्ञा आणि शपथ घेणार आहोत, ती आपण सर्वांना देणार आहोत.
समारोपात.
आणि त्यासाठी सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांनाही ती शपथ आपण देणार आहोत की इथून पुढे यापुढे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर होणार नाही यासाठी आपण जागरूक राहणार आहोत. आणि त्यासाठी सर्व सामाजिक विभागाचे अधिकारी, त्यांचा विभाग हे सर्व त्यासाठी प्रयत्न करतात.